त्याच्यावरून तुम्हाला किती आवड आहे संघटनेची. मी 2 तास बोलू शकणार नाही, आरामात बोलू. इतकं आहे सांगायला की 2 तास पण कमी पडते. त्यामुळे मी थोडक्यात बोलायचं तर पहिली गोष्ट अशी की जी दिंडी आपण घेऊन निघालेलो आहोत, 46 वर्षापूर्वी आपण पहिलं पाऊल टाकलं आणि 43 वर्ष झाली आपल्या पांडुरंगाची दिंडी घेऊन आपण निघालो. हा पंढरीचा पांडुरंग आहे जो कमरेवर हात देऊन उभा आहे आणि आपल्याला हे सांगतोय की तू कर, मी तुझ्या पाठीशी आहे, पण तू कर, तू सक्रिय कार्यकर्ता राहा, त्या 50 सभासदांचं कर, मी तुझ्या पाठीशी उभं राहून सांगणारा हा तो करणार नाही. आपली संघटना तेच सांगते. लोक पहिल्यांदा काय सांगायचे, कार्यकर्ता आला नाही, कार्यकर्ता आला नाही, कार्यकर्ता नाही आला. बरोबर? अरे बरोबर आहे तुमचं? मग प्रश्न पडतो कोण कार्यकर्ता? कार्यकर्ता नाही आला म्हणजे कोण कार्यकर्ता? तो प्रश्न सुद्धा आपण गेले 2-4 वर्ष झाली सोडवले की तो कार्यकर्ता म्हणजे कोण कार्यकर्ता? काय लिहिलं रे याच्यात? कोण कार्यकर्ता? राजेश कार्यकर्ता. आणि तो राजेश कार्यकर्ता आहे हे जगाला तो सांगतोय छातीवर बिल्ला लावून की होय मी कार्यकर्ता आहे. मग कार्यकर्ता आला नाही कसा? कार्यकर्ता तर गावातच आहे, तो येईल कसा? जसा देव भेटला नाही, देव भेटेल कसा? तुमच्या अंतःकरणातला देव आहे तो जर तुम्ही बघितला तर रोज देव तुम्हाला भेटेल. मला तर रोज भेटतो देव. पंढरीला न जाता सुद्धा पांडुरंग माझ्याकडे आलं का नाही? आलं का नाही? पंढरीला न जाता सुद्धा आला का? तर त्या पांडुरंगाची सेवा आपण केली. मला पंढरपूरला जावं नाही लागलं. तुमच्यापैकी अनेकांनी ते विठ्ठल मंदिर पाहिलेलं असेल की 4.5 फुटाचा विठ्ठल हा त्या ठिकाणी 4.5 फुटाची विठ्ठलाची मूर्ती आली. कशासाठी आली? तर बबनराव पाचपुते नावाचे वारकरी होते, ते मंत्री होते.
विधानसभेमध्ये मी आमदार असताना आदिवासी खात्यावर चर्चा चालली होती. ते आदिवासी खात्याचे मंत्री होते. 5 मिनिटं वाढतील, 5 मिनिटं आणखी वाढणार, त्याला इलाज नाही, मध्ये गोष्ट आली. आणि ते आदिवासी खात्याचे मी प्रश्न उपस्थित केले आणि उत्तर द्यायला मंत्री नाही म्हणून मी खूप आरडाओरडा केला. आणि मग अध्यक्षांनी प्रश्न राखून ठेवला की जेव्हा मंत्री येतील तेव्हा तुमच्या प्रश्नाचं उत्तर मंत्री स्वतः देतील. मी म्हटलं मी दुसऱ्याकडून उत्तर घेणार नाही, मला मंत्र्याकडूनच उत्तर पाहिजे. आणि मग मंत्री आले 4 दिवसानंतर, तेव्हा त्यांनी पहिल्यांदा दिलगिरी व्यक्त केली. ते म्हणाले मी दिलगिरी व्यक्त करतो की माननीय विधानसभा सदस्यांनी प्रश्न उपस्थित केला आणि मी नव्हतो, पण मला हे सांगायचं आहे की मी वारीला गेलो, पंढरपूरला गेलो होतो आणि मी कधीही वारी चुकवली नाही, त्यामुळे मी इथे विधानसभेत येऊ शकलो नाही. मी त्यांना फक्त एक सांगितलं, गोष्ट सांगितली जे तुम्हाला मला सर्वांना लागू आहे. मी त्यांना म्हटलं की तुम्हाला पांडुरंगाने काही विचारलं नाही का की अरे तुला दिलेलं काम आदिवासी खात्याचा मंत्री म्हणून तू विधानसभेत बसून करायचं, तर माझ्या दर्शनाला कशाला आला असं विचारलं नाही? सावता माळी जो माळी होता, बगीचा करायचा, काशी करायचा, कलिंगडाची काशी असेल, कलिंगड लावायचा, टोमॅटो लावायचा, मुळा लावायचा, कांदा लावायचा. तो सावता माळी विठ्ठलाचा भक्त होता. त्या सावता माळ्याकडून पांडुरंगाचे दर्शनासाठी वारकरी, हजारो वारकरी त्याच्या मळ्यावरून पुढे जायचे आणि तो उभा राहून प्रत्येकाला कांदा, मुळा, भाजी अशी तो भाजी द्यायचा, नमस्कार करायचा. कारण ते दिल्लीला निघालेले वारकरी होते, जे आपल्या घरी 8-8 दिवस जात नाही, महिनोन महिने जात नाही. 750 वर्षापूर्वीची दिंडी चालली, 750 वर्षापासून गावात जिथे जातील तिथे रस्त्या रस्त्यावर थांबत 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 दिंडी जाते. तो सावतामाळी त्यांना सांगायचा की हे घ्या, तुमचं जेवण करा, पण पंढरीला जाल तर पांडुरंगाला माझा नमस्कार सांगा. लोकांनी त्याला विचारलं, अरे तुला पंढरपूर जवळ आहे, आम्ही लांबून येतो, तू आम्हाला सांगतो पांडुरंगाला नमस्कार सांगा, तू का जात नाहीस पांडुरंगाकडे? तेव्हा सावता माळ्यांनी जे सांगितलं ते मी बबनराव पाचपुतेंना सांगितलं. बबनरावजी, मंत्री महोदय, सावता माळ्याला पांडुरंगा, सावता माळ्यांनी सांगितलं वारकऱ्यांना की मला माझ्या पांडुरंगाने मळा करायला सांगितलंय, बाग करायला सांगितले, टोमॅटो लावायला सांगितलंय, मिरची लावायला सांगितली आहे, मुळा लावायला सांगितलंय. ते काम पांडुरंगाने दिलेलं मी करतो. जर पांडुरंगाने मला विचारलं की सावत्या, तुला दिलेलं मळा सोडायचं काम सोडून तू माझ्या दर्शनाला का आलास, तुम्ही काय उत्तर देतो? तुम्हाला मला जे काम दिलंय परमेश्वराने दिलंय असं समजू. दुसऱ्याच्या डोळ्यातले अश्रू पुसायचे सर्वांना मिळत नाहीये. हे सामर्थ्य सर्वांकडे नाही की लोकांकडे जायचं, त्याचा प्रश्न ऐकायचा, त्याला समजून घ्यायचं आणि त्याचा प्रश्न सोडवायचा प्रयत्न करायचा आणि त्याच्या डोळ्यातले अश्रू पुसायचं काम म्हणजे पांडुरंगाचे भक्ती आहे. ही भक्ती आपण गेले 43 वर्ष करतो आणि आता तुम्ही जी दिंडी काढणार आहात ती त्याच पांडुरंगाकडे जाणार आहात. मग जीवदानी पाड्याच्या लगत असणारे 5-6 पाडे आहेत, त्या 5-6 पाड्यातल्या पांडुरंगाला काय मिळालेलं नाही, काय करू शकतो आपण त्याच्यासाठी? दुसऱ्याची वाट न बघता तुम्हाला आज या ठिकाणी आणखी वेळ गेला तरी हा कार्यक्रम संपल्यानंतर मी स्वतः थांबणार आहे. तुम्हाला भूक लागली, मलाही लागली, मला तर उलट भूक अजिबात सहन होणार नाही, पण तरी मी राहणार आहे. काय करायचं आपल्याला? तर प्रत्येकाला तुमच्या छातीवरती हा बिल्ला आपला लावायचा. हा कशासाठी लावायचा? तर तुम्ही जेव्हा विशेषतः लक्षात घ्या, विशेषतः पोलीस स्टेशनला जाल, महापालिकेच्या ऑफिसमध्ये जाल, तलाठ्याच्या ऑफिसमध्ये जाल, ग्रामसेवकाकडे जाल, कमिशनरकडे जाल, कुठेही कलेक्टरकडे जाल, तहसीलदाराकडे जाल, बीडीओकडे जाल, कुठेही जाल, संघटनेच्या कार्यक्रमाला हा बिल्ला नाही लावला तरी एक वेळ चालेल. पण ज्या वेळेला आपण लोकांचा प्रश्न सोडवायला घेऊन जाणार आहोत त्यावेळेला हा बिल्ला जर असेल तर मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला कोणतीही माहिती जरी नसेल, फक्त हा बिल्ला जरी बघितला तरी सुद्धा त्या लोकांचं काम तुमच्या हातून होणार आहे, एवढं लक्षात. एवढी पुण्याई या बिल्ल्याच्या मागे 42-43 वर्षाचा इतिहास या संघटनेच्या मागे आहे. संघटना म्हटल्यानंतर कुठली संघटना येते सांगा? या दोन्ही जिल्ह्यामध्ये संघटना म्हटले की कुठली येते? पक्ष म्हटल्यानंतर किती येतात? भरपूर येतात. पक्ष म्हटलं की भरपूर येतात, मंडळ म्हटली की भरपूर येतात, पण संघटना म्हटली की फक्त आणि फक्त श्रमजीवी संघटनाच येते, दुसऱ्या संघटनेचं नावच येत. त्या संघटनेला 42-43 वर्षाचा इतिहास आहे. त्याचा जो भूगोल आहे त्या भूगोलाची माती तुम्ही आता घेऊन जाणार आहात. त्या भूगोल आहे पण आपला इतिहास आहे आणि तो इतिहास आपण छातीवर तुम्हाला मिळणार. तुम्ही कोण आहात? तुम्ही सक्रिय कार्यकर्ते आहात. कसले सक्रिय कार्यकर्ते आहात? श्रमजीवी संघटनेचे सक्रिय कार्यकर्ते आहात. कोण Shramjeevi Sanghatana? तर गेली 42 वर्ष 43 वर्ष जे अखंडपणे न डगमगता सतत गरीबातल्या गरीब माणसाला डोळ्यासमोर ठेवून काम करत आली, ज्यांनी लगीनगड्याची प्रथा इतिहास जमा करून टाकली, ज्यांनी बालमजुरीच्या प्रथेला आव्हान दिलं, ज्यांनी लहान लहान मुलांचे मुलींचे जे विवाह होतात त्याच्या विरोधामध्ये दंड ठोपटले, ज्यांनी सगळे आदिवासी जे लगीनगडी होते ते सर्वच्या सर्व जमीन भूमिहीन होते, कोणाचीही जमीन नव्हती. आज त्या लोकांकडे पाऊस संपूर्ण वर्ष जाईल आणि पुढच्या पावसापर्यंत राहील एवढा कंडा भरलेला असतो, असा काळ ज्यांनी निर्माण केला ती संघटना. तीन पिढ्या ही दिंडी घेऊन आपण चाललेलो आहोत. आणि म्हणून मी काय करणार, मी 28 ते 5 तारखेपर्यंत जेव्हा दिंड्या घेऊन फिराल गावागावामध्ये, या गावातून त्या गावात, त्या गावातून त्या गावात, नाश्त्याला एका ठिकाणी, दुपारी चहाला एका ठिकाणी, दुपारी जेवायला एका ठिकाणी, संध्याकाळच्या चहाला एका ठिकाणी, रात्रीचं जेवायला एका ठिकाणी, असं जेव्हा तुम्ही जाल तेव्हा मी काय करणार? तुम्ही कोणी मला प्रश्न नाही विचारणार. मी तंगड्यावर तंगडी टाकून झोपून राहणार. मी तुमचे स्टेटस बघणार, मी तुमचे व्हिडिओज बघणार, मी तुमच्या डीपी बघणार. बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का?
नाही.
मी सुद्धा 28 तारखेला उसगाव सोडणार आणि 5 तारखेला उसगावमध्ये परत येणार, तोपर्यंत मी येणार नाही. मग कुठे जाणार? तुम्ही जे फिरणार आहात त्याचा कार्यक्रम सुहास आराखडा तयार करील, हे सर्व फायनल करतील. तुमच्या तुमच्या भागामध्ये रात्री वस्तीला सुद्धा येऊन राहणार. जसे तुम्ही फिरणार तसा मी सुद्धा रात्री गावागावामध्ये वस्तीला राहणार. कुठे राहायचं ते या सर्वांनी तुम्ही ठरवायचं. पण 28, 29, 30, 31, 1, 2, 3, 4, 5 एकूण 8 दिवस मी माझं बाळबिस्तर बांधून उसगावच्या बाहेर पडणार आहे. कदाचित पहिल्यांदा उसगावपासून 8 दिवस लांब मी पहिल्यांदा आयुष्यात जात असेल. पहिल्या कधी परदेशात गेलो पूर्वी तर त्यावेळेला महिना 2 महिने राहत होतो, नाहीतर उसगाव सोडून मी कधीच कुठेच राहिलो नाही. गेले 35 वर्ष या मातीमध्येच, उसगावच्या मातीमध्येच मी राहिलो. तेव्हा ह्या काळामध्ये तुम्ही कुठे जायचं, मला कुठे न्यायचं हे ठरवा. मी येताना एकटा येणार नाही. संघटनेचा संस्थापक म्हणून मी येईन, पण संघटनेच्या संस्थापकाशिवाय गेले 5-6 वर्ष देवेंद्र फडणवीस आता मुख्यमंत्री आहेत, पूर्वी मुख्यमंत्री होते, तेव्हा त्यांनी मला राज्याच्या आदिवासी आढावा समितीचा अध्यक्ष नेमलं, आठवतं ना? आणि तेव्हा मला सांगितलं राज्यमंत्र्याचा दर्जा दिला. त्याच्यानंतर त्यांचं सरकार गेलं, उद्धव ठाकरेंचं सरकार आलं, सगळे मंत्री गेले, पण मी राहिलो. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मी राहिलो. त्यानंतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री गेले, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आले, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, मी राहिलो. आणि मला एकनाथ शिंदेनी फोन करून सांगितलं की भाऊ, आम्ही तुम्हाला राज्यमंत्र्याच्या ऐवजी मंत्रिपदाचा दर्जा देतो. एकनाथ शिंदे गेले, परत देवेंद्र फडणवीस आले, मी आहे. कारण मला जे नेमलेलं आहे ते ह्या पांडुरंगाची सेवा करण्याकरता नेमलं. म्हणून कुणीही आलं तरीही आपली सेवा ही अखंडपणे सुरू आहे. मी राज्याचा आदिवासी आढावा समितीचा अध्यक्ष आहे, मंत्री दर्जा आहे. मी तुमच्या गावात येताना जे तालुक्यात एक ठिकाणी, दोन ठिकाणी, तीन ठिकाणी वस्तीला जिथे कुठे असेल तिथे प्रत्येक तालुक्याचं सरकार घेऊन तुमच्या दारात मी येणार आहे. तुमच्या तालुक्याचा तहसीलदार, तुमच्या तालुक्याचा BDO, तुमच्या तालुक्याचा PI, तुमच्या तालुक्याचा कृषी अधिकारी, तुमच्या तालुक्याचा आधारचा प्रमुख, या सर्वांना तुमच्या गावात घेऊन येणार आणि त्या 24 मुद्द्यांचं या तालुक्यात काय झालं हे त्या ठिकाणी मी विचारणार आहे. म्हणजे मला तुमच्या दिंडीत सुद्धा सहभागी होता येईल आणि मला सरकारचं काम पण करता येईल. सरकारलाही बरं वाटेल, अरे याला नेमले, हा काहीतरी काम करतो. नाही तर मी काहीच काम नाही केलं तर सरकार मला विचारणार काय काम केलं. त्यामुळे तुम्ही तयारी राहा. मी 28 तारखेला सांगितल्याप्रमाणे माझी तयारी आहे. आपण सर्वजण मिळून नव्या पिढीकडे संघटना सुपूर्द करायच्या वाटचालीला लागलेलो आहे की आपला कालावधी संपलाय, त्याची जाणीव असली पाहिजे की माझा कालावधी संपलाय, आता नव्या पिढीच्या हातामध्ये संघटना द्यायची आहे आणि नव्या पिढीने त्यांच्या पुढच्या पिढीकडे संघटना द्यायची आहे. कारण 42-46 वर्ष झाली, बरेच प्रश्न सुटले, पण अजूनही अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. मुख्यतः आपल्या मुलांना चांगल्या दर्जाचं शिक्षण आणि आपल्या लोकांना चांगल्या दर्जाचं आरोग्य मिळायचं बाकी आहे. ताट मानेने जगायचं असेल तर पहिल्यांदा शिक्षण पाहिजे, रोजगार पाहिजे.
त्या शिक्षणासाठी, रोजगारासाठी आणि आरोग्यासाठी आपल्याला पुढच्या संघटनेच्या पिढीसाठी काम करायचं आहे. आणि म्हणून त्या पिढीच्या हातात संघटना देण्याकरता आपण सर्वजण तयार राहू, एवढंच सांगतो आणि तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. जिंदाबाद.
धन्यवाद भाऊ. यानंतर आपण सर्वांनी ही जी पुढची लाईन आहे त्या पुढच्या लाईननी गोल एकामेकाच्या हातात धरून आपल्याला हो गए कामयाब हा गीत घ्यायचं आहे. पटापट पहिली लाईन आहे, त्यांनी सर्वांनी जिथे शक्य होईल तिथे प्रत्येकाच्या हातात हात.